आपण आता या सत या सत्रामध्ये बऱ्याच शिक्षकांनी आपल्या आरमोरी तालुक्यामध्ये छान काम केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन. पण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग मॅम यांनी आपला तालुका म्हणजे थोडं सुधारित तालुका, इतर भामरागड, एटापल्ली, सिरोंचा, अहेरी यांच्या तुलनेत आपण नक्कीच चांगला तालुका आणि म्हणून त्यांच्या आपल्याकडनं अपेक्षा जास्त आहे. तर आपल्याला एवढं काम करावं लागेल. तुम्ही छान काम करणारे आहात, निश्चितच प्रेरणा आणि शाबासकी तुमच्या पाठीवर असली तर मला वाटतं प्रगतीचा ओघ जास्त राहतो. निश्चितच शैक्षणिक परिस आपण ज्या शिक्षण परिषदा वगैरे घेतल्या त्यामध्ये आपले केंद्रप्रमुख तुम्हाला सगळ्यांना आणि इव्हन आपले माननीय गट शिक्षणाधिकारी सर सुद्धा प्रोत्साहित करतात, करत नाही असं नाही. इव्हन आपले साधन व्यक्ती पण तुम्हाला प्रोत्साहित करतात, वारंवार भेटी देतात. पण असं होऊ नये आपण थोडं मागे पडलो, जिल्ह्यामध्ये टॉप असायला पाहिजे होतं, माझी पण इच्छा होती, पण या सत्रात नाही जमलं. पण पुढील सत्रात मात्र आपण टीम वर्क म्हणून तालुक्यासाठी काम करू आणि आपला तालुका जिल्ह्यामध्ये टॉप असेल यासाठी आपण प्रयत्न करूयात. आपलं सगळ्यांना सहमत आहे, कुणालाही दडपण नाही, कुणावर कारवाईची भाषा नाही, अतिशय प्रेमात पण छान काम, चांगलं काम करणाऱ्यांचं कौतुक. आणि सर म्हणाले जे काम करणार नाही त्यांना शिक्षा, या मताशी मी पण सहमत आहे आणि सीओ मॅडम तर या मताशी पूर्ण सहमत आहे. मित्रांनो, आता आपल्याला काय भूमिका निभवावी लागेल पुढील शैक्षणिक सत्रामध्ये हे आवर्जून आपण प्रत्येक मुद्द्यानुसार समजून घेऊया. सर्वात पहिला मुद्दा, सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना. आता मित्रांनो, ज्या मुलांचं आपण शैक्षणिक सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे, आपल्या गावामध्ये दाखल पात्र विद्यार्थी तुम्हाला किती झालेले आहेत. आता मॅमची अशी अपेक्षा होती की आपल्या गावातला एकही विद्यार्थी आत्ता पुढे कॉन्व्हेंटला जाणार नाही, तो जिल्हा परिषदेला येईल. हे सर्वात मोठं आव्हान आपल्या समोर मॅमनी उभं केलेलं आहे. आणि मॅम समोर आम्ही असंही म्हणालो की आता याच्यापुढे आमच्या जिल्हा परिषदचा कोणताही विद्यार्थी शाळेच्या म्हणजे कॉन्व्हेंटकडे वळणार नाही, तर तो आमच्या जिल्हा परिषदेला येणार. आणि म्हणून या विद्यार्थ्यांसाठी आपल्या शाळेत आणण्यासाठी या दोन महिन्याच्या कालावधीत ज्या शाळेवर ज्या शिक्षकांची पाळी आहे, जे काही सकाळी तुम्ही एखादा सांग, त्या पिरियडमध्ये आपण संपूर्ण दाखल पात्र मुलांच्या पालकांच्या भेटी घ्याव्यात आणि भेटीसोबत रजिस्टर एक ठेवावं जे तुमच्यासाठी सेफ असेल, कारण मॅम पुन्हा पुढल्या सत्रात सभावणार आहे. आणि अशा वेळेस तुम्ही काय प्रयत्न केले तर आपल्याला या रजिस्टर पासनच म्हणजे हा सूर्य हा जयद्रथ, मी माझे पूर्ण प्रयत्न केले मॅम, माझ्या गावात जेवढी मुलं होती त्यांना मी जिल्हा परिषदेच्या शाळेत आणण्यासाठी, हे आपल्याला दाखवता येईल एक भाग. त्याच्यानंतर जी विद्यार्थी आता दाखल पात्र आहेत अशा विद्यार्थ्यांच्या माता पालकांच्या संदर्भात आपण नुकताच शाळापूर्व तयारी मेळावा घेतलेला आहे. आपण त्यांना काही ऍक्टिव्हिटी दिलेल्या आहेत, आता शाळा पूर्वतयारी मेळाव्यामध्ये माता पालक पण उपस्थित होते, मी सुद्धा भेटी दिल्या. त्यामध्ये मला दिसून आलं की मुलांचे प्रयत्न छान आहेत, लहान मुलं आहेत, उत्साह खूप आहे, पण त्यांना दिशा देण्याची गरज आहे. आता आपली भूमिका काय असेल, जी मुलं दाखल पात्र आहेत आणि ज्या माता पालकांना आपण जे साहित्य दिलेलं आहे त्या साहित्याच्या माध्यमातून ही मुलं त्याचा रियाज आणि सराव मातेकडून केला जात आहे किंवा नाही यावर तुम्हाला ज्यांची पाडी असेल त्यांनी आवर्जून भेटी द्याव्यात आणि आपण भेट दिल्याचा दिनांक तुमच्या डायरीमध्ये नोंद करून ठेवा. म्हणजे तुम्हाला सांगता आलं पाहिजे की विजय करंगामी नावाच्या मुलाच्या मी घरी गेलो, त्याच्या आईने या सत्रामध्ये शाळा पूर्वतयारीच्या संदर्भात या आठवड्यामध्ये हे काम करून घेतलेलं आहे. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या पहिल्या वर्गात दाखल होताना ज्या क्षमता आपण पुढे तपासणार आहोत पुढच्या मेळाव्यामध्ये ते पूर्ण झालेल्या दिसतील, ही एक रास्त अपेक्षा असेल. मित्रांनो, हे झालं. त्याच्यानंतर आपला महत्त्वपूर्ण भाग असेल की मुलांना असं वाटलं पाहिजे नवीन येणाऱ्या शाळेत की घरापेक्षा शाळा बरी, यासाठी आपल्या शाळा चांगल्या आकर्षक कशा होतील याकडे आम्ही तुमचं लक्ष वेधणार आहोत. सीओ मॅडमनी हेच म्हटलं की तुम्ही आपल्या शाळा स्वच्छ, सुंदर, चांगले घोषवाक्य लिहून कशी चांगली आनंददायी करता येईल यासाठी प्रयत्न करावा. आता दोन दिवसापूर्वी छान एक स्टेटसला मी पण ठेवलं होतं की जिल्हा परिषदची शाळा सर्वात सुंदर शाळा म्हणून, कॉन्व्हेंटपेक्षा जिल्हा परिषदची शाळा छान म्हणून. कारण तुम्ही आम्ही सगळे शिकलो ते कॉन्व्हेंटमध्ये नाही शिकलो, तरी पण आपण क्वालिटी पूर्ण आहोतच ना. काही अपवाद सोडता येईल पण निश्चितच बरेच टीचर क्वालिटी पूर्ण आहेत, आहे की नाही? तर म्हणून आता आमची जिल्हा परिषद शाळा कशी चांगली आहे या संदर्भातलं एखादं पोस्टर गावामध्ये लागावं. जसं आता मी म्हणणार की आमच्या कोसबीच्या शाळेचे मुलं स्कॉलरशिप मध्ये क्वालिफाईड झालेत, यांनी एक पोस्टर असं बनवावं की सन दोन हजार तेवीस चोवीस स्कॉलरशिप मध्ये गुणवंत विद्यार्थी, यश संपादन करणारे आमचे विद्यार्थी, त्याचा फोटो चौकामध्ये लावा. का आमची शाळा चांगली आहे लोकांना हे दाखवता आलं पाहिजे. हे आमचं परसबाग आहे, सुंदर आहे. तुमच्या शाळेचं प्लस पॉईंट काय आहे लोकांपर्यंत पोहोचवा. जोपर्यंत आमचा मुख्याध्यापक माझी शाळा कॉन्व्हेंटपेक्षा सुंदर आहे असं सांगत नाही तोपर्यंत लोकांना शाळेविषयी आकर्षणच निर्माण होत नाही. आणि एरवी तर गावामध्ये असं चालू असतं की कोण कुठे चुकतं हे बघत नाही, शाळेतला टीचर कुठे चुकतं हे बघत राहतात. शाळा बघायला सगळे अधिकारी येतात, बीडीओ येतात, बीओ येतात, केंद्रप्रमुख येतात, विस्तार अधिकारी येतात, इव्हन सीओ पण येतात. आणि तिकडे ग्रामपंचायत बघायला कोणी जात नाही, तिकडे ओसाड असू दे, सगळं काय असू दे, बरोबर आहे की नाही? ही वास्तविकता आहे. जो तो आता बरं झालं लोकशाहीमध्ये आता सध्या पदाधिकारी नाही आहे, नाही तर जिल्हा परिषद सदस्यांची भेट, पुन्हा पंचायत समिती सदस्यांची भेट, म्हणजे शाळेला त्रास सगळ्यांचा, बरोबर आहे की नाही? मग गुणवत्ता वाढवा एका बाजूनं, पण पर्यायी घटक पण जबाबदार आहेत हे पण आम्ही विसरणार नाही. आणि म्हणून सगळ्यांना एकोप्यानं आपला परिसर पण स्वच्छ आणि नीटनेटका ठेवायचा आहे. सर्वात प्रथम आपण आपल्या शाळेचं सुशोभन आणि वर्ग सुशोभन छान या उन्हाळ्याच्या दोन महिन्या सुट्टीमध्ये नवीन मुलं येतील त्यासाठी आकर्षक करावं अशी सूचना. त्यानंतर वर्गखोल्या सुंदर व बोलक्या भिंती केल्याच पाहिजे. कारण मित्रांनो हे सांगणार की जसं यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा आदर्श शाळा आपण जे म्हटलं ते पुढल्या वर्षी स्पर्धा होणारच आहे. आता यावर्षी जे स्पर्धेमध्ये गुणानुक्रमे आले त्यांना कदाचित वगळून उर्वरित शाळांना संधी आहे पुढे येण्याची. मग आता यासाठी प्रयत्न करायला नकोत का? तुम्हाला आवडणार नाही मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते गौरव होणं? आवडणार की नाही? कुणाला नाही आवडणार? आवडणार ना? सीओ मॅमने तुमचं कौतुक करणं आवडणार नाही तुम्हाला? आवडणार. म्हणून आपण आपल्या शाळेसाठी काम करायचं. केंद्र प्रमुख म्हणते म्हणून काम करायचं नाही किंवा सीओ मॅम म्हणतात म्हणून काम नाही करायचं. मी माझं प्रामाणिक काम करतो, बरोबर आहे की नाही? हे जर ध्येय तुम्ही उराशी बाळगलं ना तर मला वाटतं तुम्ही तुमची शाळा अतिशय सुंदर करू शकता. काही हरकत नाही, काही गोष्टी माझ्याजवळ नसतील पण ज्या आहेत त्या तरी मी चांगल्या दाखवू शकतो ना, बरोबर आहे की नाही? आता मी त्या दिवशी उल्लेख करायला हरकत नाही, नंदू मसराम सरांनी मला शाळेवर बोलावलं होतं एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि मी पहिल्यांदाच गेलो. तसं तर विस्तार अधिकारी म्हणून जायला पाहिजे होतं, पण मला नाही जाता आलं. माझ्या स्कॉलरशिपच्या कामामुळे मला कार्यालय सोडताच नाही आलं मागच्या महिन्यामध्ये. तर त्याच्यामुळे मी जेव्हा त्याच्या शाळेवर गेलो ते बघितलं की एक टीचर, लहानसं गाव, त्यातल्या त्यात शैक्षणिक उठाव गोळा करण्यासाठी लोकांची आर्थिक परिस्थिती पण चांगली नाही, अशाही स्थितीमध्ये त्या शिक्षकांनी सगळ्या प्रॉब्लेमवर मात केली आणि आपल्या शाळेचं ज्याला प्रांगण म्हणतात सजवण्याचं काम केलं. मला अतिशय आवडलं. मी तर गेल्या गेल्याच त्यांचं अभिनंदन केलं. तर अशी टीचर, चांगली टीचर्स आपल्याकडे आहेत, नाही असं नाही, पण आता अशा शिक्षक एक असून चालणार नाही. आपल्याकडे त्याचं सार्वत्रिकीकरण झालं पाहिजे. इतरही शाळांमध्ये छान काम होत आहे, आमचे प्रिफर टोले तिरंगम सर छान काम करतात, पण यांना पुरस्कार भेटला नाही त्यामुळे ते दुःखी आहे. मी यांच्या पाठीशी आहे. मी म्हटलं दुःखी होऊ नका, मी डायरेक्ट तुमच्याकडे सरांनाच घेऊन येतो एखाद्या वेळेस, सीओ मॅमला पण आणतो आपण एखाद्या वेळेस. तुम्ही दुःखी होऊ नका, चांगलं काम करणाऱ्याचं कौतुक आपण कधीही करू शकतो. तर इतर शिक्षकांच्या बाबतीत असंच आहे. तर मित्रांनो आपण आपली शाळा आनंददायी आणि स्वच्छ परिसर करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो मॅमनी एक उल्लेख केला की आता जिल्हा परिषदमध्ये आपल्याकडे टीचर्स कमी आहेत, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण शाळांना आपण मुबलक प्रमाणात देऊ शकत नाही, हे वास्तविकता आहे. पण हे आहे म्हणून किती दिवस आपण सांगत बसायचं? आपण ज्या आहेत त्यामध्ये आपला मार्ग शोधायचा, बरोबर आहे की नाही? जर भामरागडच्या लाहेरीच्या किंवा बिनागुंड्याच्या टीचरनी म्हटलं की बाबा माझ्याकडे जायला बिनागुंड्याला रस्ताच नाही, तर मी शाळा कशी चालवायची सांगा बरं सर, असा जर प्रश्न आम्हाला केला असता तर आता आमच्या बिनागुंड्याची मुलं शाळेत शिकली असती का?
नक्कीच नाही. आता बिनागुंड्याची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत आहेत. आता मला सांगा, लाहिरीपासनं अठरा किलोमीटरवर आमचा जिल्हा परिषदचा टीचर बिनागुंड्याला जाऊन शिकवू शकतो, तर तुम्ही आणि आम्ही प्लेन भागात राहून मग चांगलं नाही काम करू शकणार का? बरोबर आहे की नाही? मी भामरागडला मन्ने राजा केंद्रामध्ये केंद्र म्हणून काम केलं, मला माहिती आहे तिथल्या समस्या आणि त्या मानाने आपण खूप छान आहोत, अतिशय चांगल्या स्थितीत आहोत. अशा स्थितीत तर निश्चितच आपल्याकडनं चांगलं काम करण्याची अपेक्षा मॅमच्या आहे. आपण त्यांचं अपेक्षा आता रास्त ठरवूया. आता मित्रांनो, एक लोकवर्गणीचा मुद्दा मी इथे उपस्थित केला होता मॅम पण, की आपल्याकडे सी एस आर फंडच्या संदर्भात सी एस आर फंडच्या संदर्भात जसं तिकडे एटापल्लीला तिकडे कारखाना आहे किंवा ज्याला सुरजागड प्रकल्पामध्ये सी एस आर फंड करणं त्यांना सोपं जाईल, पण तिकडे हे आहे. पण आरमोरीमध्ये असं काही प्रकार आहेत का व्यक्ती, जसं यांनी नंदू बसराम सरांनी एक गाडीच प्रेझेंट मिळवली, मला इलेक्ट्रिक गाडी, कल्पना करू शकता? हम कुणाकडनं? आमच्या वैरागडच्या, ज्या आमच्या वैरागडच्या मुख्याध्यापकाला जमलं नाही त्यांनी दुसऱ्या केंद्रात येऊन आपला हात मारून गेला आणि आपली निद्रास्त अवस्था होताच आलं नाही, त्याला कधी सन्मानपूर्वक खुर्चीवर बसवता आलं नाही. जर हे आम्ही काम केलं असतं तर कन्या शाळेमध्ये ती गाडी धावली असती. आता ते नंदू मसरामच्या गावात धावत आहे. किती फरक आहे. एकाने कॉन्टॅक्ट केला, दुसऱ्याने विसरून गेले, ते आपल्यामध्येच मस्त राहिले. तुम्ही मस्त राहिले, सुस्त राहिले आणि दुसऱ्याने हात मारून दिलं. आक्रमण असेच होतात. जेव्हा आपण सुस्त असतो ना, दुसरे आक्रमण करतात. म्हणून आपण सुस्त व्हायचं नाही, आपण मस्त राहायचं आणि आरामशीर शाळा छान चालवायची. आता सी एस आर फंडच्या बाबतीत बाबतीत आपण एक काम करूया. माझ्या गावात दानशूर व्यक्ती कोण आहे त्याची एक यादी तयार करा. आता उन्हाळ्यातच तयार करा. त्याला मुद्दामून कुठल्या तरी कार्यक्रमाला बोलवा, मानाचं स्थान द्या, त्याच्या हस्ते उद्घाटन करा. केंद्रप्रमुख राहिला तरी बाजूला बसवा, नका करू केंद्रप्रमुखाच्या हस्ते उद्घाटन, काही फरक नाही पडत, आम्ही नेहमीच असतो. त्यांना बोलवा, त्यांना सन्मान द्या आणि मग त्यांना हळूच काढा. हे आमच्या शाळेत जर असतं ना साहेब, तर आपली शाळा अजून चांगली झाली असती. तुम्ही प्रयत्न करून बघता का? थोडासा शक्य असेल तर प्रयत्न करा. मी म्हणत नाही तुम्ही द्या बिया म्हणून, मी म्हणत नाही बाबा, पण तुम्ही जर देत असाल तर तुमचं नाव बोर्डवर लावून टाकू यांच्याकडनं आहे की नाही? मदत मागण्याची भाषा आहे. नाही तर गेल्याबरोबर द्या मला गाडी, तर कोण देणार आहे मग? मुकेश अंबानीच्या दारासमोर जरी उभे राहिले तरी ते म्हणणार नाही घेऊन जा बाबा माझ्या जवळची गाडी, एवढे सगळं आहे म्हणून. आणि म्हणून याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, लोकप्रतिनिधी जे आहेत त्याच्याशी सुसंवाद ठेवा. लोकप्रतिनिधीशी सुसंवाद ठेवणं खूपच गरजेचं आहे. काल मॅमने उल्लेख केला होता सभेमध्ये की वैरागडची मंडळी खूप छान आहे, म्हणजे लोकप्रतिनिधी, पण आम्ही त्यांचा फायदा घेऊ शकलो नाही.
असा एक उल्लेख केला. यावरून मला असं सांगायचं आहे की जेवढे स्थानिक लोकप्रतिनिधी आपण त्यांच्याशी चांगले संबंध ठेवायचे. त्याच्यानंतर महत्वाची भूमिका आहे, मॅमने उल्लेख केला की विद्यार्थी लाभाच्या जेवढ्या योजना आहेत याबद्दल आपण अतिशय दक्ष राहायचं. यामध्ये पहिल्यांदा प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना एम डी एम, मॅमनी एक सूचना केली की जे शालेय पोषण आहार आपण मुलांना देत आहोत ते शाळेमध्येच शिजलं पाहिजे. कोणतीही ताई कुठल्या शैक्षणिक सत्रात घरून भात बनवून आणणार नाही किंवा भाजी पण बनवून आणणार नाही. मॅमने सांगितलं हे नाहीच बरोबर, आमच्या शाळेमध्येच पोषण आहार शिजला पाहिजे, यावर कटाक्ष तुम्ही द्यायचा आहे. आणि म्हणून तुमचं आम्ही लक्ष वेधत आहोत की एमडीएमच्या संदर्भात अतिशय चांगली काळजी मुलांची आपण घ्यायची आहे. मागे राजस्थानमध्ये एक प्रयोग झाला, त्याचा उल्लेख मी मागे पण केला होता. राजस्थानमध्ये काय केलं, तिथल्या मुख्यमंत्री साहेबांनी एक आदेश पारित केला, जे अधिकारी शाळा भेटीवर असतील किंवा त्या गावात असतील, त्या गावातून जात असतील तर दुपारच्या सत्रामध्ये आपण जेवण मुलांसोबत खाली बसून घ्यावं. त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो, राजस्थानमध्ये मुलांच्या पोषण आहाराचा दर्जाच उंचावला. मग कलेक्टर जाऊ देत शाळेत गेले, सीओ जाऊ देत शाळेत गेले, जेवणाच्या वेळेस बीडीओ जाऊ देत, बीडीओ गेले, मुलांसोबत रांगेत जेवायला बसले आणि काहीही न करता, कुणावर कारवाई न करता राजस्थानला आपल्या शाळेतील मुलांचा पोषण आहाराचा दर्जा अतिशय चांगला सुधारता आला. मुख्यमंत्री जरी गेले तर मुलांसोबत जेवायला बसले. बघा किती मोठं परिवर्तन साध्या सूचनेतून त्या राजस्थाननी आपल्या सगळ्यांना समोर ठेवलं. जर आपल्याकडे असं काही करता येईल का, जे अधिकारी दुपारच्या सत्रामध्ये शाळा भेटीवर असतील त्यांनी मुलांसोबत बसून जे असेल ते जेवण करावं, ज्याचा परिणाम आपल्या तालुक्यामध्ये मुलांचं पोषण आहार कोणी जेवण करणार, <clears throat> म्हणजे कोणी म्हणजे बाहेरचे नाही, हं, धर्मशाळा नाही आपली शाळा, पण जे काही असेल अधिकारी वर्ग थोडंफार तरी त्याने तिथं मुलांसोबत बसून केलं पाहिजे आणि जर हे केलं तर छान होईल. त्याच्यानंतर परसबाग निर्मितीवर आपण जोर देणार आहोत. प्रत्येक शाळेमध्ये यावर्षी जशी शाळा असेल तशा शाळेमध्ये परसबाग फुललं पाहिजे, याकडे लक्ष द्या. तुम्हाला जे बी बियाणं लागतं किंवा काय ते आताच खरेदी करावं लागेल. तर तुम्ही म्हणाल पावसाळ्यात शेतकरी घेतात टंचाई वाचेल गावात, तर तुम्हाला वाटत असेल तर आता खरेदी करून ठेवा, पण प्रत्येक शाळेमध्ये पुढच्या वर्षी परसबाग झालं पाहिजे. आणि आम्ही परसबाग निर्मितीवर जिल्हा परिषद स्पर्धा पण घेतो. मागच्या वर्षी आपल्या तालुक्यातल्या काही लोकांना पारितोषिक पण मिळालं.
सर, जिल्ह्यातून रवीचा पहिला नंबर आला.
हा, आणि विशेष म्हणजे जिल्हा तून आपल्या आरमोरी तालुक्याला यश मिळालं. रवी शाळा जिल्ह्यात पहिली आली. रवीच्या शाळेला आम्ही पण भेट दिलो होतो, मला वाटतं बीओ सोबत गेलो होतो, मला थोडंफार आठवत आहे, नक्की माहित नाही पण हो रव नाही रवीची शाळा पहिली आली, पण मला आता कन्फर्म आठवत नाही मी भेटीला गेलो की काय, मला वाटतं गेलो असेल तिथे.
सर, तुम्ही सांगताय सर, मला माहित आहे ना. हा सर, जिल्ह्यातून जिल्ह्यातून तीन नंबर आहे, त्यांना सात हजार रुपये बक्षीस मिळाले.
सात हजार रुपयाचं पारितोषिक एक परसबाग छान फुलवली जात. हे मुलं हे सगळे पैसे शाळेलाच होतात ना, तुमच्या सुधारणा करायला, बरोबर आहे की नाही? म्हणून असे बक्षीस मिळवण्याच्या योजनांकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
सर, तालुक्यातून नाही का किशोरचा नंबर कोणती शाळा आहे सर? बाजीराव टोला. बाजीराव
बाजीराव टोला, बघा बाजीराव टोलाने आपलं नाव समोर आणलं ना, मॅमचं अभिनंदन, व्हेरी गुड.
सर, मॅडम, सर्वात टाळ्या वाजवा. म्हणजे अंदरची शाळा.
असून सुद्धा नाही का?
बघा, या मॅडमनी कमाल केली, गुणवत्तेत नाही तर दुसरीकडे तरी आपला नंबर आणू, बरोबर आहे की नाही? कुठेतरी आपला नंबर आला. नाही नाही गुणवत्ता आहे नाही, मला काय म्हणायचं, इथे नाही जमलं तर इथे, बरोबर आहे की नाही? इथे नाही जमलं तर खेडामध्ये, म्हणजे कुठेतरी आपण टॉप पाहिजे, बरोबर आहे की नाही? कुठेतरी टॉप करा, खेडामध्ये तरी पहिला आला, जिल्ह्यामध्ये. परत जे विद्यार्थी लाभार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे बँक खाते अपडेट करावे, आधार अपडेट करावे, या एक आम्हाला प्राधान्य देऊयात. आपलं शंभर टक्के आधार अपडेट झालेले असावे. आता जेव्हा आपण पहिल्या सत्रात पुढील सत्रामध्ये येऊ, कुणाला सांगावं लागणार नाही अधिकारी वृंदांना की आपले आधार अपडेट झाले किंवा नाही. तर शंभर टक्के नव्याने येणारी जी मुलं आहेत पहिल्या वर्गात दाखल पात्र, त्या सर्व मुलांचे आधार अपडेट करून घ्यावेत आणि व्यवस्थित काळजीपूर्वक आपण याकडे लक्ष देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, बँक खातं काढलं नसेल, विविध शिष्यवृत्त्या ज्या आहेत आपण डायरेक्ट ऑनलाईन गव्हर्नमेंट जमा करतोय आणि जर मुलांचा अकाउंट नंबर जर व्यवस्थित काढला गेलो नसेल तर त्या मुलांची शिष्यवृत्ती जमा होणार नाही ना, पेंडिंग राहील, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला आपण मुलांच्या बाबतीत ही पण काळजी घेणार आहोत, ठीक आहे. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा मॅमच्या भाषणातून आलेले मार्गदर्शनातून, की ज्यामध्ये सर्वात प्रथम शिक्षकांची नियमितता शाळेमध्ये उपस्थिती खूप महत्वाची आहे. आणि मॅमने उल्लेख केला की वेळेवर शाळेमध्ये असणं टीचर्सनी गरजेचं आहे. आता आम्ही पण काही शाळा पाहिल्यात तिकडे पश्चिम महाराष्ट्र, हे पण त्यांनी मॅमने म्हटलं होतं. त्याच्यानंतर शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीलाच वार्षिक पाठ्यक्रम वगैरे करण्यावर जोर द्या, पण नसेल येत तुमच्याकडे टीचर्सकडे येतात, आपल्याकडे वाचून झाल्यानंतर पेपर शाळेमध्ये न्या आणि त्याचं परिपाठामध्ये छान बातम्यांचं वाचन करा, म्हणजे शैक्षणिक बातम्या, कोणत्या शाळांच्या बाबतीत काय घडलं, मुलांनी कुठलं पारितोषिक मिळालं वाचून दाखवा. ह्या बातम्या मुलांना प्रोत्साहित करतात. एवढंच नव्हे, प्रोत्साहित तर करतात पण मुलांचं वाचन सुधारायला सुद्धा महत्व होतं, हे पण आपण महत्व इथे ठीक हे केलं. शाळेचे दिनचक्र कसं चालतं हे पाहण्यासाठी पालकांना आमंत्रित करावं. आता माता बालक संघाच्या ज्या महिला आहेत शाळेमध्ये कामकाज कसं चालतं यांना पण आपण ऐकवायला हरकत नाही. त्याच्यानंतर नियमित पालक सभा घ्याव्यात, यावर मॅमनी जोर दिला. अगदी बरोबर आहे. छान शाळा ज्या असतात कॉन्व्हेंट वगैरे बघा, तुम्हाला बरेचदा माहीत असेल, ते पॅरेंट्स मीटिंग लावतात की दर महिन्याला पालक सभा आपण आयोजित करू.
पालक सभा दर महिन्यात.
आता स्पेसिफिक आता एक तर काम करूया, दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी प्रत्येक शाळेमध्ये पालक सभा आयोजित होईल. प्लॅन मध्ये लिहूनच टाका आता, कारण तुम्हाला पण शाळेचा प्लॅन करायचा, ऍक्शन प्लॅन, मी माझ्या शाळेसाठी सुधारण्यासाठी काय काय करू शकेल हे त्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे पुढच्या याच्यामध्ये. आणि म्हणून आराखडा, शैक्षणिक आराखडा तयार करताना ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख व्हावा. आता मित्रांनो तुम्ही पालक सभा व्हाव्यात तर मी म्हटलं दर महिन्याला शेवटचा दिवस. आरमोरीमध्ये आम्ही कुठल्याही शाळेला आमचे अधिकारी दिले तर महिन्याच्या शेवटच्या दिवशी ते दुपारून दोन ते पाच या वेळात, अगोदर नाही. आणि या पालक सभेमध्ये गुणवत्तेवर चर्चा व्हावी, स्पेसिफिक क्वालिटी इम्प्रुव्हमेंटवर.
आमच्या मुलांचे सर्व टीचर्सनी त्या पालकांसमोर गुणवत्तेचं प्रेझेंटेशन करावं. पहिला वर्ग, दुसऱ्या वर्गाचे टीचर, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या जेवढे वर्ग असतील सर्व शिक्षकांनी सादरीकरण करावं. की जुलैमध्ये आमच्याकडे मुलांची स्थिती अशी होती, जसं पीपीटी दाखवलं की जुलैमध्ये इतक्या मुलांना वाचता येत होतं, इतक्या मुलांना बेरीज वजाबाकी येत होती, इतक्या मुलांना पुढे आम्ही वर्ष महिनाभर हे शिकवल्यानंतर एवढ्या मुलं पुढे गेलेली आहेत. असं जर आपण स्पेसिफिक मुलांकडनं करून घेतलं तर मला वाटतं आमच्या आरमोरी तालुक्याची क्वालिटी निश्चितच चांगली वाढू शकेल. त्याच्यानंतर मुलांचं कौशल्य पालक सभेत किंवा समाज माध्यमावर प्रदर्शित करा. अतिशय <clears throat> मॅमनी छान मुद्दा उपस्थित केला की जी मुलं छान प्रभुत्व संपादन करतात यांना थोडं हायलाइट्स करा. समाज माध्यमां म्हणजे वर्तमानपत्राला पण प्रसिद्धी द्या. अशी एखादी शाळा आहे का अतिशय दुर्गम भागातली, सर्व मुलांना बेरीज येतं, वजाबाकी येतं, गुणाकार येतं, भागाकार येतं, सर्व मुलांना वाचता येतं, परिच्छेद पण वाचता येतो. असं जर असेल तर तुम्ही वर्तमानपत्रात बातमी आलीच पाहिजे. शाळेतील मुलं सव्वीस सव्वीस मुलांना बेरीज येतं, वजाबाकी येतं, गुणाकार आणि इव्हन भागाकार येतं आणि परिच्छेदाचं वाचन सुद्धा येतं. मुलां स्वमत प्रगती करून करण करू शकतं आणि सांगितलेल्या शब्दावर पंधरा ओळी लेखन करू पण शकतं. आता हे उदाहरण मी याच्यासाठी म्हणतोय की जर आपण याप्रमाणे गेलो तर निश्चितच आपली गुणवत्ता वाढायला मदत होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मॅमनी पुन्हा उल्लेख केला, शिक्षकांनी नियमित गणवेशात आणि ओळखपत्रासह उपस्थित राहावं. बरेचदा मॅमच्या व्हिजिटमध्ये शिक्षक गणवेशात दिसले नाहीत. आता स्पेसिफिक कोणता गणवेश, तर व्हाईट युनिफॉर्म आपण म्हटलं, पण आपण आपल्या किंवा तीन दिवस आपला नियमित गणवेश, काही दिवस तुम्हाला सूट आणि असा प्रकार चालेल. त्याच्यानंतर मित्रांनो आपलं लक्ष मी पुन्हा वेधतो आहे स्कॉलरशिप परीक्षेकडे. सर्वात जास्त फोकस करायचा आहे स्कॉलरशिप परीक्षेमध्ये. आता स्कॉलरशिप परीक्षेच्या संदर्भात ज्या शाळांनी चांगले प्रयत्न केले, जे यशस्वी झाले त्यांचं अभिनंदन, पण ज्यांची मुलं क्वालिफाय नाही झाली त्यांनी पुढल्या सत्रामध्ये आपली मुलं क्वालिफाय व्हावीत यासाठी आपल्याला या दोन महिन्यामध्ये जर आपले ज्यांची पाढी असेल त्यांनी सराव देण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं आपली मुलं छान तयार होतील. हा एक प्रयत्न व्हावा. त्यानंतर शिक्षण परिषदेमध्ये नियमित आयोजन व्हावं आणि सर्व शिक्षकांनी उपस्थित राहावं. शंभर टक्के उपस्थित शिक्षकांची उपस्थिती आवश्यक आहे. मॅमने उल्लेख केला शिक्षण परिषदेला आणि त्यांचं मत असंही आहे की काही शिक्षण परिषदेंना मला यायचं आहे. मागच्या उन्हाळ्याच्या आम्ही मानापूरला एक शिक्षण परिषद आयोजित केली होती, सिरसी आणि मोहझरी. त्या केंद्राचा फोटो मी त्यांना जेव्हा पाठवला आपल्या त्या शिक्षण परिषदेला सीओ मॅमला, तेव्हा मॅमने मला रिप्लाय दिला होता, बेस्ट ऑफ लक असं थंब दाखवलं होतं. आणि त्या मला त्यामध्ये म्हणाले होते की मला जेव्हा शक्य होईल तेव्हा मी शिक्षण परिषदेला येणार. म्हणजे आमच्याकडे त्यांचं लक्ष वेधलं गेलं होतं त्या बाबीमुळे. पण त्यांचं म्हणणं आहे पुढील सत्रात मी कुठल्याही शिक्षण परिषदेला जाऊ शकतो, मीच नाही तर जिल्ह्यातले अधिकारी सुद्धा वर्ग एकचे. तर आता पुढल्या वर्षी आमची जबाबदारी पण वाढणार आहे केंद्रप्रमुखाची की छान शिक्षण परिषद आयोजित करणे आणि तुमचंही महत्व याच्यासाठी वाढणार आहे. तुम्ही छान ज्याला बेस्ट प्रॅक्टिसेस आपण ज्याला म्हणतो त्याचं प्रेझेंटेशन करणे.
आता इकडे जास्तीत जास्त बेस्ट प्रॅक्टिसेस कडे लक्ष देणार आहोत. म्हणजे इंग्रजीचे असेल, मॅथमॅटिक्स असेल, मराठी असेल, तर शिक्षण परिषदेमध्ये आमचा जोर याच्यावरच राहील. आता माझा तर नक्कीच जोर राहणार की बेस्ट प्रॅक्टिसेस कसं चांगलं आपल्या लोकांसमोर प्रेझेंट करता येईल, ज्याची पुनरावृत्ती किंवा सार्वत्रिकीकरण शिक्षण परिषदेनंतर वर्ग पातळीवर झाली पाहिजे, याकडे आम्ही लक्ष वेधणार आहोत आणि त्या दृष्टीनं आपण सुद्धा तयारीत असावं. आता तुम्हाला उन्हाळ्याचे दोन महिने मिळत आहेत, त्यामध्ये मला कुठल्या घटकावर बेस्ट प्रॅक्टिसेस कोणतं देता येईल मुलांना, यासाठी कुठलं टीचिंग मटेरियल्स वापरता येईल, याचं नियोजन तुमच्याजवळ असलं, लिहून ठेवलं तुम्ही आता विचारपूर्वक छान नोट्स काढून, तर मला वाटतं पुढचं सत्र अतिशय सोपी होते. तुम्ही ओपन ओपनर ज्याला म्हणतात किंवा ओपन बॅट्समन ज्याला म्हणतोय, तर तुम्ही छान रन काढू शकता, बरोबर आहे की नाही? मग आपण काय आउट होण्याचा प्रश्नच येणार नाही, बरोबर आहे की नाही? तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न करा. सर मस्त सांगता. मित्रांनो, एकच गोष्ट मॅमनी सांगितली, शंभर टक्के शिक्षकांची नियमित उपस्थिती याकडे लक्ष आहे. कुठल्याही शाळेत कधीही ते गेले तरी शंभर टक्के टीचर्स उपस्थित असणं अनिवार्य आहे. मॅमनी एक परिपत्रक काढलं, रजेवर जाताना थेट आता मुख्याध्यापकांनी अर्ज बीओ सरांकडे पण फॉरवर्ड.